म्हातारीचं दुसरं लग्न करून दिलं.
काय कमी पडलं गावात?
अ, राहू द्या, नाहीतर आमच्या म्हातारीला एखादा दुसरा करून द्यायचा. तुमची सुधारणा तिकडेच राहू द्या तुमच्याकडे.
असं करूया, गावात खंडोबाचं जागरण आहे आणि जायचं तिथं वाघ्या मुरळीचा कार्यक्रम आहे.
हा हा
बर,
जरा त्यांच्या संग टिंगल करायची तवा सिंगल येते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
असं करूया.
हा, आणि मार खायची वेळ आली असं वादळ उठलं का ह्याला पुढे टाकलायचा कळवंडी.
हा
नेटा काय रे तू मार खायला?
नेता काय ह्याला लागत नाही.
हा,
चेंडू चेंडू आणि बॉल निसटत्यात वरल्यावर.
ए चला मग जाऊया.
हे चला रे, बघा बरोबर बरडावर काय आहे.
बोल ग मटकी.
मटके मटके ही मळई तर नाही वैर
मुलगा मग आहे का काय
बरडावर काय असतंय मग दुसरं?
लाईटीच्या तारा.
लाईटीच्या तारा असते त्याला.
मग इथं काय दुसरं दिसतंय?
हा वरल्या आईला मला त्या मुरळीचा वास आला.
का कुत्र्याच्या अवलाद आहे काय?
सुरुवात सुरुवातच मार खायची तुम्ही करायला लागलाय.
म्हणजे ते
अरे त्यांचा आवाज आला बोललेला, काय गाणं म्हणलेलं.
हा हा आवाज होय नाही ना, आवाज आला असेल आज.
बरोबर
हा केंद्र तुम्ही जरा इकडेच बसा. तुमची सावली पडल्यावर तसलंच इथं काहीतरी घोटाळा होईल.
चाबर का?
बाय आली बाय देखत काय आडवं तिडवं बोल नका आणि माझ्या आबरू घालवू नका. बायला जाऊन बोलतो आता.
बोला बोला.
आईला हा
माझ्याबद्दल बोला.
हा ह्याच्यामुळे डांबराचं कारखाना तयार झाल्याचं म्हणतो.
असं बोलताय एवढा काळ आहे
और ह्याला दिवसा उजिडानं हुडकावं लागतोय बघून. खरंच परमेश्वराला सुद्धा कंटाळा आला नसल.
नसल नसल नसल.
काय या बाईचं स्वरूप घडवताना
वा वा,
अरे वा वा, नादच
त्या भगवंतानं दहा मिनिट वेळ आगावच घेतली असेल.
आम्हा दोघा तिघाच्या म्हणता मी ना काय म्हणण्यानं वीस मिनिटं वेळ आगाव घेतला असं.
हा वीस मिनिट.
आणि शब्द सुद्धा कमी पडतात, बर्फी सारखं विरघळतात.
विरघळत विरघळत विरघळत.
हा
या बाईला घडवला असेल
ब्रह्मदेवानी,
ब्रह्मदेवानी,
ब्रह्मदेवाने, या रसिक ज्यांना मायबापांना घडवला असेल
बरोबर आहे.
ब्रह्मदेवानी,
ब्रह्मदेवानी,
तुम्हाला तिघाला घडवला असेल
ब्रह्मदेवानी,
ब्रह्मदेवानी
आणि मला एकट्याला वैयक्तिक घडवला असेल.
अण्णा साड्यानी.
अण्णा घिसाड्यानी. अरे यानं मला मारलं.
माझ्या टायमाला देव काय ऊसतोडीला कोयतं घेऊन गेलतो रे. ए तुझ्या आईचा शाना आलाय का अण्णा की साड्यानं म्हणतोय तो.
काय काय हे त्याचं आमच्या दोघात चाललं होतं इकडं. म्हणलं कुठलं पारा शिवटून आणले त्या न अण्णा की साड्याकडनं आणलेलं
नाही रे बाबा.
तिकडे बिरज खाली जाऊन बोलाय बोंबला मग.
नाही, आमचं इकडं चाललं होतं.
बाई नमस्ते.
झाला तिन्ही सात करून शंकर सात, वाट पाहते मी ग येणार सासू माझा, वाट पाहते मी ग येणार.
येणार साजन माझा. झाल्या तिन्ही सांजा, वरून शिनभर सांजा, वाट पाहते मी ग, येणार साजन माझा. आ.
अरे घबराय तिकडं मरशील, खाली निघशील पार पुलाच्या.
लगा कळतंय का तुला? बायांच्या कडेला तर कशाला गेला होता तू? गेली का नाही बाय भिवून तुला?
देऊन जायला हे की काय राक्षसाची अवलाद आहे का?
अहो, कोण तर आलंय म्हणून घेऊन गेली.
आपण बोललो ना, वेळ झाला ना.
अरे पण बाय काय म्हणली? आपण बोललो काय ती म्हणती काय? झाल्या तिने सांगा. अजून एकदा बोला बरं, बोला बरं.
अजून एकदा हाक मारा. ओ बाई,
परदेसिया परदेसिया ये है पिया, सब कहते हैं मैंने तुझको दिल दे दिया, मैं कहती हूँ तूने मेरा दिल ले लिया. परदेसिया परदेसिया ये है पिया, सब कहते हैं मैंने तुझको दिल दे दिया, मैं कहती हूँ तूने मेरा दिल ले लिया.
आला का ह्याला कळतंय का रे?
यायला चिखल तोडवले आणि पळतो या.
पटीवर असतं रे ती त्याच ध्यानात आलं.
अरे त्याला कुठं माहित आहे त्या बाईची भाषा? ती म्हणती परदेशा परदेशा याला, आणि हे पळायला लागलंय वळखीची आहे काय की म्हणून.
आणि ही पळायला लागले.
बिल दिया, बिल दिया काय म्हणते रे, बिल दिया.
नाही धीरदिया म्हणती, धीरदिया.
ए, हाक मारून घ्या.
ए बोल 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 रे, बोल रे.
ओ बाई,
वसईच्या गाडीला बिगी बिगी चालीन दारात तुमच्या आली.
काय का बाय? ए ए शाहीर, अरे बाई गप झाली, मिली का काय लगा?
गप झाली का?
आली मुंबईची केळवाली, आली मुंबईची केळवाली, आली मुंबईची केळवाली. वसईच्या गाडीला बिगी बिगी चालीन दारात तुमच्या आली. आली मुंबईची केळवाली, आली मुंबईची केळवाली.
आला का जायचं हातातलं घालवतो काय?
लगा मी बायकडे भेटायला आलो, तू मत ना कुठनं शिरलाय?
आणि तो काय दिवा लावलाय?
आयला बाय
मला वाटलं बाई बोलवते म्हणून.
तुम्हाला काय माहित आहे काय?
काय
ती बाय म्हणते तुम्हाला तिघातली इजार कोणाची तर फाटली म्हणते.
त्या हातात
लावलंय त्याला. ती दुसरंच काय तर बोलतीये लागा.
ए ती बाई चेष्टा करायली बरं का आपली.
चेष्टा करा आपण काय तुझ्या आईचं नवरा आहे काय?
नेवनं बोंबला.
आई मेवना आहे काय आपण? हे शेवट एकदा बोला.
काय झालंय माहित आहे का, तुम्ही आवाजामध्ये दरारा पडवू द्या नाही.
हा
दरारा
आवाज
जी गड्याचा आवाज असतो ना, ती गड्याचा आवाज बाईच्या कानावर पडला,
हा
हा
बाई नुसती थर कापली पाहिजे,
नुसती
नुसती थर कापली पाहिजे.
आणि आता पाकर काय हे बायवानी ओरडत होत काय?
पुढे जरा आवाजात हाका मारताय तुम्ही बाईला का?
ए असं का रे?
बाय बोल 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 तू बोल.
तू हाका मार, बायला वाटलं पाहिजे पुढचा असा आहे तेव्हा मागची कशी असते,
हा हा
हा.
आहे का नाही?
हा, म्हणजे मी जर त्या बाईला हाक मारला आणि तिने जर ते आवाज ऐकला तर म्हणली पाहिजे पुढचा असा आहे तर मागची कशी असली पाहिजे.
हा ऐकलं? हा.
यांची सही ना.
हा, मी आता बाईला हाक मारतो.
बोल बोल.
परदेशी
ओ भाई काय म्हणला
लगा मी म्हणलं आता लय मोठा जोरात बोलतोय काय की कुशाला का बायाने बोलला रे?
मग यो
आईला का
हा
काय लागा ह्याला तर सांगायचं.
आईला माझं जाऊ दे रे, पण मला काळजी वाटायला लागली. आईला बाईनं खरंच लक्षात आलं बाईच्या पुढचा असाय तर मागची कशी असते.
आग लागायला त्यांगार त्यांगार यांना काय येतंय?
बघा माझ्या आता ध्यानात आलंय.
काय इकडे
वाटलं असेल का रे बायला तसं?
दरार दरार पाहिजे दरार
अरे वजनदार माणूस आहे,
काय पाहिजे?
दरार दरार पाहिजे दरार.
दगाड पाहिजे ना.
का लक्षात घेऊ तुम्ही बायको
अरे काय म्हणतोय काय?
अरे गाढवा दरारंदार नव, जरा दरारा पाहिजे म्हणायचं.
दरार बघा आता आता मी कसा आवाज देतो बघा.
हा ऐका पोरांनो, ध्यान द्या इथं.
ऐका, बाईला काय वाटलं पाहिजे?
बाय
पुढचा जर असा आहे
तवा मागची कशी आहे ती,
ए ए माझी मी चाललो घरी.
कशी आहे?
यांचे गुरु कसे आहे ती,
आणि त्याच्यावर विश्वास ठेवतो तसं नाही करत.
हा बघा आता
तुझ्यावरच माझं वजन आहे आता.
हा
ए डबल
माझ्यावरच
त्यांना वाटा यांचा गुरु वेगळाच आहे काय.
देऊ का आवाज?
बोल.
हा
ओ बाई,
अरे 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 अरे, मला नका लागा ह्याचा गुरु, या गुरुच्या वरली अवलाद आहे लागा ही. हा
अरे वेगळंवाले
लगा ही गावन घालून आलाय तेव्हा माग कसा परकर घालून आलाय काय की वाटावं.
त्या आईला मला मला वाटलं काशीगाव झालं काय ते.
हे तुझ्या आईचा शान. अरे!
हो इकडे.
होय शाहीर, त्यानं म्हणलेलं खरं झालं का नाही?
हा? काय रे?
मागची कशी असते?
मागची वेळ रोडला असते ती म्हणावं.
आपण नाही बाबा मागे लांब मी इकडं आहे.
तुझ्या आईचा शाना तुझ्या. हा थांबा, तुम्ही जाऊ नका, तुम्ही लई शाना आहे, बसा खाली.
ए, त्या बाईनं चेष्टा लावली, बोलवून गेला लवकर पटकन.
हा. ओ बाई,
मी तर भोळी अडाणी होतो, तुमच्या नावाचं लावलंय फुल कपाळी लागेल बाई ग केळीवाली, केळीवाली सांगा केळीवाली बाई ग केळीवाली बाई ग.
लगा सारखा गोळ करायला कसा येतोय लगा.
तो काय केलं रे?
आणि मग माझी लिंक तोडल्यावर.